नमस्कार, ज्ञाना शेतीमध्ये मी पुन्हा आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण पुरंदर तालुका सासवडमध्ये आलेलो आहोत. तसं आमचं सासवडवर पहिल्यापासून प्रेम आहे, मी इथं कामही केलेलं आहे आणि इथले शेतकरी एवढे जिद्दी आणि काही करून पैसे करणारे आहेत, त्यामुळं माझं सासवडच्या शेतकऱ्यावर प्रेम आहे आणि मला वारंवार सासवडला यायला आवडतं. आज आपण असं एक गाव आहे जिथं आलेलो आहे, बेलसर म्हणून गाव आहे सासवड पुरंदर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये. आणि हे गाव तसं टोमॅटोसाठी फार प्रसिद्ध आहे. जवळपास इथं 400 ते 450 एकरवर टोमॅटोची लागवड होती, परंतु आज आपण बेलसरला येऊन टोमॅटोचा व्हिडिओ करत नाही, तर आपण आज कारल्याचा व्हिडिओ करतो मित्रांनो. आणि आमचे मित्र आहेत, ते कृषी विभागामधून निवृत्त झालेले आहेत, ते फार तंत्रशुद्ध शेती करतात. ते फक्त शेतीच करत नाही तर ते सामाजिक कार्यामध्ये सगळ्याच्या पुढं असतात. तर त्यांच्या शेतात आलेलो आहेत आणि आज आपण कारल्यावर बोलणार आहोत. कारल्याबद्दल जे काय बारकावे आहेत ते आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर संभाजीराव नमस्कार.
नमस्ते.
आपली जरा ओळख करून द्या प्रेक्षकाला.
मी संभाजी विश्वासराव गरुड, राहणार बेलसर. मी कृषी विभागामध्ये कृषी अधिकारी म्हणून निवृत्त झालेले आहे आणि मला शेतीचा छंद असल्यामुळं मी शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करून ज्याच्यात म्हणजे जास्तीत जास्त उत्पन्न, लेबर कमी आणि जे शासनाने एकात्मिक मॉडेल काढलं होतं की प्रत्येक पीक म्हणजे एका पिकात फायदा नाही झाला तर दुसऱ्या पिकात तरी व्हावा, या दृष्टीने मी वेगवेगळ्या प्रकारची पिकं करत असतो.
बरं, आता आपण कारल्या पिकामध्ये बसलेलो आहे, तर तुमच्याकडे इथे एकूण क्षेत्र किती आणि कोणकोणती पिकं आहेत?
माझ्याकडं इथं 15 एकर क्षेत्र आहे माझ्याकडं. तर त्याच्यामध्ये मी आता कांदा, कारली, फ्लावर, टोमॅटो, कोबी आणि डाळिंब आहे, पपई आहे आणि बाकीचा ऊस असतो.
बरं बरं. आता ही जी आपण कारलं लावताय, तुम्ही बऱ्याच दिवस करताय, आपली चर्चा झाली होती, तर मग किती वर्ष झाले ही कारल्याचं पीक घेताय तुम्ही?
मी 2019पासून कारल्याचं पीक दरवर्षी कंटिन्युअस घेतो, कारण एक हे संपलं की लगेच दुसऱ्या पिकाची तयारी करतो, दुसरं कारलं पीक. आणि हे अर्धा ते 1 एकरापर्यंतच हे पीक करतो, कारण ह्याची तोडणी जर लेट झाली तर हा बदला म्हणून माल जातो.
बरोबर.
त्याच्यापेक्षा थोडं माझ्याकडे लेबर कमी असल्यामुळं जेवढं कमी लेबरमध्ये होईल त्या त्या पद्धतीनेच तेवढं पीक करायचं.
अर्धा ते एकर आणि 2019 पासून म्हणजे 5-6 वर्ष झालं तुम्ही कारल्यामध्ये काम करताय.
अर्धा ते एकर 5-6 वर्ष झालं. हो हो हो.
आता ही जी आपण बसलेलो आहे ह्याची लागवड कधी केलेली आहे?
ह्याची लागवड 13 मेला लागवड केली. त्याच्या अगोदर पूर्ण 6-6 फूट अंतरावर बेड तयार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये शेणखत, त्यानंतर शेणखत आणि बेसल डोस भरून हा मल्चिंग पेपर टाकलेला आहे. मल्चिंग पेपरची क्वालिटी थोडीशी उन्हाळ्यात असल्यामुळं मल्चिंग पेपर चांगल्या क्वालिटीचा मल्चिंग पेपर टाकलेला आहे. 5 लेअरचा मल्चिंग पेपर असल्यामुळं आत उष्णता तयार होत नाही. आणि जे आता रेग्युलर बाजारात मल्चिंग येतात ते एकदम म्हणजे हे नसतात आणि हा मल्चिंग पेपर बाकीच्याच्या तुलनेत दुप्पट किंमत असली तरी परंतु याच्यात कुठेही तुम्हाला म्हणजे उष्णतेमुळं नागी पडले वगैरे असा हा प्रॉब्लेम येत नाही. त्या मल्चिंग पेपर टाकल्यानंतर ड्रीप पाणी अगोदर ड्रीप हातरून नंतर मल्चिंग पेपर टाकून चांगल्या पद्धतीने उन्हाळा असल्यामुळं गारा केलेला होता.
बेड चांगले भिजवून घेतले होते.
बेड चांगले भिजून घेतले होते. आणि आम्ही कसं करतो की त्याच्या अगोदर म्हणजे 17 ते 18 दिवस नर्सरीवाल्याला रोप तयार करायला लावतो आणि त्याच्याकडून ते रोप त्या दिवशी आलं की होल पाडून लगेचच त्याच्यात लागवड करून घेतो.
बर बर.
आता
मग आता काही लोक बीट डोबतात,
बियाची पण खूप चांगली होती, परंतु आमची रानं तयार आणि त्याच्या तोपर्यंत आपल्याला मधला तो टाईम ही होऊन जातो.
तुम्हाला मधला तो टाईम मिळण्यासाठी. बरं. आता आपण 6 फुटाचा बेड केला आहे आणि मग 2 रोपातलं किती अंतर ठेवलेलं आहे?
2 रोपातलं 2.5 फूट अंतर ठेवलेलं आहे.
बरं बरं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हा वाण कुठला वापरला आहे आपण?
हा मी ननहेमसी रुशान म्हणून व्हरायटी आहे. त्या 2018-19च्या दरम्यानच नवीनच व्हरायटी आली होती. त्यावेळी हिला डावणी, त्यानंतर हिचे जे काटे फळांना जे काटे आहेत ते खूप चांगले आणि हे आहेत.
हां, काटेदार फळं
जरी मोडला काटा तरी तो काळा पडत नाही. मी व्हरायटीचं म्हणजे मार्केटिंग करत नाही, परंतु याच्यामध्ये बाजारात खूप चांगल्या पद्धतीची मागणी असते त्याला.
आपण नाही नाही, बरोबर आहे. हां हां,
आणि कारलं पण चुहा पण नाही आणि जास्त मोठं पण नाही. अमनश्री यांची जुनी खूप चांगली व्हरायटी होती, पण तिला व्हायरस जास्त येतो. हिला व्हायरस रेजिस्टंट व्हरायटी काढल्यामुळं हिची मी लागवड केली.
बरोबर.
19मध्ये मला जवळजवळ एकरी 16 ते 17 टन उत्पन्न मिळालं होतं. परंतु जशी जशी हायब्रिड व्हरायटी हे होती तशी तशी जुनी होती तशी तशी ती ससेप्टेबल होती प्रत्येक ह्याच्यासाठी.
जुनी होती.
मग आता ह्यांनीच ननहेम्सनी दुसरी एक व्हरायटी काढली, तिची आता मी लागवड करणार आहे. तिची रोपं तयार, हां पुढची व्हरायटी, तर त्याची लागवड करायला रोपं तयार.
पुढची व्हरायटी. बरं बरं. आता बेडमध्ये तुम्ही म्हणले बेसल डोस भरला आहे, मग त्याच्यात काय काय भरलं?
त्याच्यामध्ये 1840 MOP एकरी 1.5 बॅग 1840ची आणि 1 बॅग MOPची आणि शेणखत जो 2 ट्रोल आणि 2 ट्रेलर हां एकरला.
किती एकरी थोडं? बरोबर. MOPची म्हणजे एकरला जवळपास. आणि मग लिंबोळी पेंड वगैरे काय?
लिंबोळी पेंड नाही वापरली मी.
मग बाकी शेतकरी काही लोक नेमॅटोडसाठी म्हणजे सूत्रकृमीसाठी काय फर्टेरा वगैरे वापरतात, तसलं काय?
तर मग मी काय करतो की हा प्लॉट संपला की लगेच हा कट म्हणजे तिथं जागेवरच कट करायचं. ह्या मल्चिंगचा, ह्या जाळीचा आणि ह्या मांडवाचा पुन्हा उपयोग होण्यासाठी मग मी ह्याच्यात पॅसिलोमायसिस आणि सुडोमोनस सोडतो, ट्रायको सोडतो आणि जेणेकरून जो निमॅटोड झालेला आहे तो ही होऊन जाईल आणि दोन्ही रोपांच्या मध्ये बरोबर एक होल घेऊन त्याच्यामध्ये बी टोपून घेतो त्याच्यात.
बरं, आता पावसाळीच हंगाम का निवडला कारल्याचा?
पावसाळ्यात एप्रिल मेमध्ये जर लागवड केली तर जूनमध्ये नेमक्या भाज्या कमी असतात आणि मार्केट सगळ्यात जास्त 15 जूनच्या दरम्यान मार्केट खूप वाढतं.
म्हणजे
आता ह्यावेळी माझी 13 मेची लागण आहे, 25 जूनला चालू पहिला तोडा झाला, त्यावेळी मला 60 ते 70 रुपये किलोप्रमाणे बाजार मिळाला.
पहिला तो.
आणि ह्या वर्षी म्हणजे पाऊस सतत चालू झाल्यामुळं बाजार हा जवळजवळ महिना ते महिनाभर चांगले बाजार टिकले. म्हणजे आत्ता बाजार 30 रुपये किलोपर्यंत आलेला आहे, नाही तर 50, 60, 50, 40 आणि आत्ता 30वर आलेला आहे बाजार.
असं काय आहे का ह्याच्यामध्ये की जास्त जर थंडी पडली किंवा जास्त पाऊस असेल तर फुलगळ होती, त्यामुळे बाजार वाढतो? आणखी पुढं काय बाजार वाढण्याची शक्यता आहे का?
थंडी आता बाजार वाढणार नाहीत आता, कारण सगळ्यांची म्हणजे मेजर कारली सुरू झालेली आहेत.
बर, ये सुरू झाले.
आता बाजारात खूप मोठी आवक आहे. परंतु थंडीत जर आपण लावली तर ही उशिरा चालू होतात. आता जसं मी रोप लावल्यापासून म्हणजे 17-18 दिवसाचं रोप आणि ते लावल्यानंतर बरोबर 40 ते 45 दिवसामध्येच पहिला तोडा होतो.
पहिला तोडा होतो. बरं, तोड्यावर येऊ आपण. मग सुरुवातीला लागवड रोप लावल्यानंतर काय आळवण्या काय केल्या का?
याच्यामध्ये दोन आळवण्या करतो आपण. पहिली आळवणी बाविस्टीन आणि क्लोरो त्याची आळवणी करतो. त्यानंतर मग ह्युमिक ॲसिड आणि 1261 म्हणजे एक खत त्याच्याबरोबर देतो की मुळांची चांगली वाढ व्हावी त्या ह्याच्यात.
बरोबर,
आणि आळवणी झाल्यानंतर मग स्टेजिंगच्या मागस.
स्टेजिंग त्याच्यावर येऊ आपण. आता जनरली लोक कुठलाही भाजीपाला पीक असेल तर आता तुमच्याकडे तर टोमॅटो खूप आहे, टोमॅटोला 7-7, 9-9 पर्यंत लोक आळवण्याला गेलेत.
हो हो
आपला उद्देशच ज्ञानाशेतीचा हा आहे की आमचं तर म्हणणं आहे की शेतीमध्ये मातीमध्ये पहिली गोष्ट तुम्ही पिकावर फवारायला रसायन वापरा, परंतु जमिनीत तरी कुठलं रसायन सोडू नये असं एक आम्हाला वाटतं. कारण काय झालं आहे, आपल्याकडं खूप आधी सेंद्रिय कर्ब कमी आहे, कारण जनावर संख्या कमी झाली, शेणखत कमी झालं.
हो
तर मग तुम्ही जे आता बाविस्टीन आणि क्लोरो म्हटले त्याच्याऐवजी जर आपण ट्रायकोडर्मा, पॅसिलोमायसिस, मॅटरायझम हे जर ह्याची आळवणी केली तर ऑलरेडी तुम्ही 2 ट्रॉल्या शेणखत टाकले, तर मग याचा काय फायदा असेल होईल असं वाटतंय का?
हो हो होईल असं वाटतं ना, परंतु त्यावेळी कसं होतं की लगेच आता म्हणजे उन्हाळ्याची टोमॅटोची लागवड, सगळ्याच्या लागवडी एकाच वेळी चालू असतात आमच्या.
हां, येतात येतात. हां,
आणि त्याच्या ह्याच्यात मग ते कारण ते आणून 24 तास भिजत टाकून त्याच्यात गुळा हे टाकून त्याचे जेवढे मग
नाही मग त्यापेक्षा जूनमध्ये टाकायचं पाऊस बिऊस पडल्यावर. आता यावर्षी तर लवकर पाऊस झाला तसं
हां, यावर्षी लवकर पाऊस झाला. आणि नंतरच्या ह्याच्यात मात्र ज्यावेळी दुसरं पीक करणार त्याच्या अगोदर मी ते म्हणजे सोडून घेतो.
तुम्हीच. हां, नाही याच्यामध्ये कसं आहे, एकतर हे स्वस्त आहे, एकरी 1 किलो वेगवेगळं आणलं तरी एक 4-5 4 आयटम आहे ते. म्हणजे समजा मी बोललो ट्रायकोडर्मा, बिवेरिया, नंतर मॅट्रायझम, पॅसिलोमायसिस आणि सुडोमोनस, एक 5 प्रकारे 1-1 किलो जरी ठिबकमधून जर सोडलं आणि जर त्याला खायला जर असेल तर ते वाढतंय आणि पुन्हा कधी सोडायची पण गरज नाही.
गरज नाही.
त्याला हवा पाणी मिळाली, खायला असलं की बस झालं.
नाही सर, तुम्ही चांगला मुद्दा मांडला. इथून पुढच्या ह्याच्यात की थोडंसं अगोदर आणून त्याची आम्ही म्हणजे हे करू, कारण सगळ्यात स्वस्तात.
हां हां,
आणि आमचं पण तेच आहे की कॉस्ट ऑफ कल्टिवेशन कमी करून उत्पन्न कसं वाढेल हे पाहिलं पाहिजे आपण.
कमी झाला पाहिजे.
आणि मग ह्याला सुद्धा लेबर खूप कमी लागतात, त्याच्यामुळं लेबरचाही प्रॉब्लेम आता दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, म्हणून मग हे पीक निवडलेलं आहे.
आता याच्यामध्ये आता पुन्हा खत कुठलं ठिबकमधून सोडता?
ठिबकमध्ये 19-19, त्यानंतर 12-61, 13-40-13, 0-60-20, हां,
0-60-20 पण सोडता. बरं, कारण ह्याला आवश्यक आहे. तशी काळी जमीन आहे, कारण त्याचा pH नक्कीच जास्त असेल त्या ठिकाणी 60 0 चालतंय त्या, कारण त्याचा pH फार कमी आहे.
पॉलिफॉस्फेट, हां, पॉलिफॉस्फेट जास्त, हां, 0-60-20,
तर मग आता पहिला तोडा तुम्ही सांगितलं की लागवडीनंतर 40 43 दिवसात द्या, मग त्याला किती माल निघाला?
43 दिवस. त्यावेळी पहिला म्हणजे ह्याच्यात 1500 रोपं बसलेली आहेत फक्त.
हां हां,
1500 रोपामध्ये पहिल्या दिवशी 22 बॅग म्हणजे 220 किलो माल निघाला.
220 किलो निघाला.
आणि नंतर मग वाढत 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 70 बॅग, 80 बॅगापर्यंत माल निघतो तोड्याला. जर हां 10 किलोची बॅग.
80 किलो, 10 किलोची बॅग भरता तुम्ही प्लॅस्टिकची. बरोबर बरोबर.
आणि लोकलच मार्केट असल्यामुळं 2 बाजार असतात, एक जेजुरीचा गुरुवारचा आणि सोमवारचा सासवडचा.
मग किती दिवसाला तोडाव करता तुम्ही?
मग गुरुवारी एक आणि सोमवारी एक, हां, 3-4 दिवसात तोडा होतो.
मग 3 दिवसांनी म्हणतो आपण, ते 3-4 दिवसात होतो.
हो,
किती तोडे झाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत 8 ते 10 तोडे झाले असतील त्याच्यात.
बरं, आणखीन किती होतील
अजून जवळजवळ महिनाभर चालेल, म्हणजे 7-8 दिवस.
महिनाभर? म्हणजे अजून 8, 8-10 म्हणजे एक 15-16.
हां.
काही लोक 25-30 तोडे घेतात.
हो, परंतु काय झालं की यंदा पाऊस पण जास्त हे झालं आणि आम्ही कसं करतो, माल कमी पडायला लागला की लगेच हे छाटून परत दुसरं पीक कसं लगेचच हे करायला लागेल म्हणून हे.
हां, कट घेता तुम्ही. दुसरं पीक कसं घेता येईल, कसं घेता येईल? बरं,
आणि जे हे करतात ते खालच्या फुटी काढून टाकतात, म्हणजे जेणेकरून त्यांची खोडं मोठी होतात आणि वर. परंतु आता माझ्या अनुभवाप्रमाणे खालीसुद्धा खूप माल निघतो त्याला.
खाली नाही.
हां,
याच्यामध्ये मला एक फक्त ॲड करायचं आहे, जी आपण वेलवर्गीय घेतो आहे, आता तुम्ही जर कुठल्याही खालची बाजू बघितली तर एक 1.5-1 फुटापर्यंतची सगळी पानं करपून गेलेत आणि त्याला रोगच आहे.
पाण्यात हो, रोगच आहे,
एक तर त्याचं वय पण झालं, पिवळं पडलं, आणि म्हणून वेलवर्गीय पिकाला आम्ही काय म्हणतो की 1 ते 1.5 फूट मोकळं करा खालनं, काय, आणि हवा खेळती राहते त्याच्यामुळं.
मोकळं केलं पाहिजे. हो हो हो,
आणि मग तुमची केवडा येईल, डाऊन येईल, जे येईल ते वरच येणार आहे ना, खालून वर येते ते.
हां, बरोबर आहे. हो
त्यामुळं हा एक तुम्ही एखाद्या लाईनला प्रयत्न करा, खालून एकदम नाही करायचं. ज्यावेळेस तुमचा वेल मांडवावर जाईल त्यावेळेस तुम्ही पहिला अर्धा फूट, नंतर 1 फूट आणि जास्तीत जास्त 1.5 फूट.
हो, 1.5 फुटापर्यंत
1 फूट जरी करून तुम्ही बघा, खालची पानच काढून घ्यायची आणि मोकळं करायचं.
बरोबर आहे. हो, मोकळं करा.
हा एक, आणि त्याचं कारणसुद्धा काय आहे, ते खाली जी सूक्ष्म वातावरण तयार होते आपण त्याच्यावर आता ह्याच्यावर बांधण्यावर बोलणार आहे. ती सूक्ष्म वातावरण मग ह्युमिडिटी जास्त होती, ह्युमिडिटी वाढली म्हणजे आर्द्रता वाढली की रोग वाढतात,
की रोग वाढले, डावणी खूप लगेच लगेच येतो.
लगेच येतो. आता बांधणीबद्दल तुम्ही एक वेगळा प्रयोग केलेला आहे, त्याच्याबद्दल सांगा ना आम्हाला, कारण काही लोक पारंपरिक कशी बांधतात आणि तुम्ही काय पद्धतीने बांधले.
हां हां. आता आता 8 ते 10 फुटावर बांबू उभे केले जातात आणि 2 बांबू झाले की एक कैची देतो की जेणेकरून वारं जर जास्त आलं तर पडू नये म्हणून, आणि ते कैची 20 फुटावर आणि वरनं एक तार ओढली जाते.
बरोबर. बरोबर. कैची 20 फुटावर,
आणि ही जी नायलॉनची जाळी आहे ती नायलॉनची जाळी 6 फूट उंचीपर्यंत असते, ती पूर्ण त्या बाजूला एक ह्या बाजूला एक बांधून घ्यायची आणि वेल फक्त त्याच्यावर टाकला की तो ॲटोमॅटिक वर चढतो, की त्याला सुतुळीने बांधून परत वर घ्यायचा आणि वारा आलं की मग मुळं हल्ली जातात, तर हा तो ही होत नाही.
स्टेजिंग नेट आपोआप जा.
आणि ह्या जाळीला मध्ये आधी ह्या काठ्यावरून जाळी टाईट करून घ्यायची छोट्या, की जेणेकरून तो वेल वर चढला पाहिजे.
बरोबर बरोबर.
वेल एक 3-4 फूट गेला की लगेच एकाड एक आडवी जाळी परत 6 फुटाची मारून घेतो आणि त्याला प्रत्येक पोलपशी एक आधार देतो, म्हणजे जेणेकरून आडवा एक बांबू टाकला जातो आणि हा वेल न काय करता बरोबर त्याच्यावर हे होतो.
आडवा पण टाकला.
आणि वेलवर्गीयामध्ये कुठेही म्हणजे ज्यावेळी वेल रेस्ट होतो त्याचवेळी त्याचं फळ त्याला हे होऊन जातं.
आता अशी पद्धत जनरली जिथं द्राक्ष बागायतदार वगैरे होते, बाग काढली आणि मग त्यांनी केलंय असंच फक्त मिळतं ना.
हो
बाकी शेतकरी असे करत नाहीत, सरळ फक्त डांबरून एक सरळ लाईन घालवायची आणि उंच वाढवायचा, त्याला लिमिटेशन येतात.
हो.
तर मित्रांनो हा एक मुद्दा त्यांचा फार चांगला आहे, त्यांनी इनोव्हेटिव्ह केलेला आहे. आपण गरुड साहेबाचा नंबर तर देणारच आहेत व्हिडिओमध्ये, आणखीन थोडं आपण त्यांनी कसं बांधलं आहे ते दाखवू आपण मध्ये क्लिपमध्ये, खूप चांगलं केलेलं आहे. तर आणि मग आता ह्याच्यात सगळ्यात शेवटी जो येतो, आता खताचं बोललो आपण, बाकी सगळ्या गोष्टी बोललो, आता ह्याला फवारण्याचं कसं शेड्यूल असतं, ह्याला कुठले कीड येतात, कुठले रोग येतात आणि तुम्ही काय फवारता?
याला तुडतुडा सगळ्यात जास्त, त्यानंतर फळमाशी, फळमाशी बारीक चावली की ते फळ वाकडं होते आणि पिवळं पडून म्हणजे त्याचा काहीच उपयोग होत नाही.
बर.
तर त्याच्यासाठी मी आता स्टिकविन नॅचरल केअरचं स्टिकविन म्हणून त्यांनी आणलेलं आहे. त्यांनी मला अगोदर ट्रायल दाखवली, त्याचे तुम्हाला मी ते दाखवतो. त्याच्यावर फळमाशी, तुडतुडा, त्यानंतर पांढरी माशी एवढी फास्ट अटॅक होऊन जाते आणि आपल्या क्षेत्रातलंच ती फळमाशी. आता एकही फळमाशी म्हणजे एकरी मी म्हणजे 4 ते 5 ठिकाणीच फक्त ते लावलं तर रानातलीच फळमाशी तिथं अट्रॅक्ट होऊन जाते आणि ती लगेच चिटकून जाते त्याला.
आता बाकीचे काही लोक वापरतात म्हणजे फळमाशीचे सापळे मिळतात ना, तर ते त्याचा आणि ह्याचा कसा तुम्हाला वाटतो फरक?
हां. मग त्याच्यापेक्षा त्याच्यात
आपल्याला काय कोणाचं विकायचं नाही किंवा काय नाही, पण शेतकऱ्याला फायदा कशाचा होतो, खर्च कमी कशाचा होतो?
हे 700 रुपयात तुम्हाला 700-750 रुपयात 2 एकराचं म्हणजे तो स्प्रे मिळतो. 2 एकर क्षेत्रासाठी तुम्ही वापरला जातो आणि तेवढी फवारणी कमी होऊन जाते.
वाचती वाच.
आणि जर आपण हे थोडंसं म्हणजे पाला जास्त असल्यामुळं ह्याच्यात जास्तीत जास्त म्हणजे तुडतुडाचं प्रमाण, परंतु तो तुडतुडाच तिथं कंट्रोल होतो, त्याच्यामुळं आपल्या 1-2 फवारण्या जरी वाचल्या तरी तो खर्च त्याच्यातून निघून जातो.
फवारणी किती दिवसाला घेता?
फवारणी 8 ते 15 दिवसाच्या दरम्यान.
मग काय काय घेतले ते जनरल आता रेग्युलर काय घेत?
याच्यामध्ये डावणीसाठी MS star स्कोअर, त्यानंतर म्हणजे करप्यासाठी 22 टीन M45, त्यानंतर निसोडियम म्हणून ह्याच्यासाठी डावणीसाठीच, आणि फळमाशीसाठी सिंबूस हेच सायफरमेथ्रिन याच्या फवारण्या होतात.
हां हां, तुडतुड्यासाठी 22 आहे. हां हां, बरं, सायपरमेथ्रिनचं. बरं, आता एकंदर आपले झाले 7-8 तोडे आणि अजून 7-8 होतील असाच हिशोब आहे.
हो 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 हो.
आतापर्यंत किती माल निघाला मग सगळ्या मिळून एक अंदाज आता काय तुम्ही?
आत्तापर्यंत ह्या 1500 ह्याच्यात जवळजवळ 4 ते 4.25 टन माल ह्याच्यातून निघाला आहे.
4.25 टन निघाला. आणि अजून
अजून 2 ते 3 टन माल ह्याच्यातून निघून जाईल.
म्हणजे सगळा माल किती होईल? 4 आणि 3 7, 7 6 ते 8 टन म्हणजे चांगलं उत्पादन येते.
7 टनापर्यंत. हो हो हो.
आणि तुम्ही तुमचा जाणीवपूर्वक प्रयत्न पण कमी खर्चावर आहे,
कमी. आणि वरचा हा जो माल आहे हा खूप सुपेरियर राहतो, कारण हा क्वालिटी सरळ वाढत होतो.
क्वालिटीला सरळ वाढतो तो, चांगला साईजला पण आहे. मग सरासरी दर किती होता? मग आता आपण त्याचं थोडं अर्थशास्त्र मांडू.
अर्थशास्त्र मांडायचं म्हटलं तर म्हणजे आता 60 पासून हा तर आमचा आम्ही कमीत कमी 20 रुपयापर्यंत दर मिळू शकतो याला, त्याच्यापेक्षा काही एवढा खाली जात नाही.
बरोबर. हां,
जर खूपच आवक झाली तर मग तो म्हणजे तो विषयच घेत नाही.
म्हणजे 20 ते 60 आहे, मग आपण 40 धरायचा.
हां, 20 ते 60, हां 40पर्यंत.
मग एकूण माल होतो एक 4 आणि 3 6 ते 7 टन.
म्हणजे आता ही अर्धा एकराच्या दरम्यानचंच आहे, अर्धा एकराचं आहे.
हे अर्धा एकरचं आहे बघा मित्रांनो, अर्धा एकर क्षेत्र आहे.
9 पांड म्हणजे 18 गुंठे आहेत थोडक्यात.
18 गुंठे म्हणजे अर्धा एकरला कमी आहे
आता ह्याच्यात पलीकडं परत 18 गुंठ्याचं परत लावायचं.
करायचं. मग 18 गुंठ्यामध्ये आपलं उत्पादन किती झालं? 4 आणि 3 7 टन, बरोबर आहे, 7 टन.
हां, 7
आणि ॲव्हरेज 40 रुपयाचा दर, म्हणजे 60 बी गेला, आता 30 पण चालू आहे, म्हणजे असं 40 रुपये मिळतो का शेतकरी?
ॲव्हरेज 30, हां 30-35 रुपये धरा तुम्ही.
बरं 30 रुपये धरा, मग किती पैसे होतात
हां, 2,10,000 रुपये. आणि हा 18 गुंठ्यात.
18 गुंठ्यात?
आणि हे जास्तीत जास्त 3.5 ते 4 महिन्यात, 4 महिन्याचं पीक आहे.
4 महिन्याचं पीक आहे. थोडं लांबवलं तर लांबतंय, पण तुम्हाला बाकीची पुढची पण तयारी करायची असते.
हां, लांब. हां, हो.
आणि मग आता ह्या 18 गुंठ्याला किंवा एकरी अंदाजे खर्च किती होतो?
वॉटर सोल्युबल जी खतं सोडतो आणि औषधं, आणि हा जो स्टेज हा बांबू आता हे मी पहिल्या म्हणजे जेव्हापासून कारली करतो त्यावेळी हे 8 फुटी बांबू मी विकतच आणलेले आहेत.
रोपं आहे, स्टेजिंग नेट आहे, बांबू आहे, मजुरी आहे, काढायचं आहे, त्याच वेळेस घेतले होते.
आणि फक्त जाळी मी 2 पिकं काढतो. ही 300 रुपयाच्या दरम्यान 1 किलो वेचती, एका किलोमध्ये जवळजवळ 500 फूट ही होऊन जाते.
आहे मला. एकराला किती लागते हो स्टेजिंग नेट?
एकराला 12 ते 15 किलोच्या दरम्यान, 12 किलोच्या दरम्यान
12 किलो. आणि मग 30 कसं, 12 त्रिक 36 म्हणजे 4-1 हजार रुपये धरायचे एक.
300 रुपये. आणि म्हणजे ती बांधणारे वगैरे ते 5-6 हजार रुपये एकरी घेतात, मजुरी घेतात.
ते ते वेगळी मजुरी 5-6 हजार रुपये. बरं बरं.
मग आता उत्पादन 6 ते 7 टन आहे आणि मग खर्च किती होतो सगळा मिळून?
खर्च 60 ते 70 हजार रुपयापर्यंत खर्च होतो.
एकरी का 20 म्हणजे 20 गुंठ्यासाठी 18 गुंठ्यासाठी 60 ते 70 हजार रुपये खर्च होतो.
हां, म्हणजे ह्या माझ्या प्लॉटला
आणि मग पैसे किती होत आहेत?
पैसे जवळजवळ 2 लाखाच्या दरम्यान उत्पन्न मिळतं.
म्हणजे 1.5-1 लाख रुपये शिल्लक राहतात असं 4 महिन्यामध्ये 1.5-1 लाख रुपये शिल्लक राहतात.
हां, 4 महिन्यातच.
तुम्ही स्वतः कृषी पदवीधर आहेत, उच्च शिक्षित आहात, स्वतःचा अनुभव आहे, त्यामुळं आपल्याला त्यातले बारकावे माहीत आहेत. तर मग एकंदर आता जर तुम्ही तुमच्याकडे तुम्ही सगळं जसं म्हटलं तर सगळी पिकं पण आहेत, एकंदर शेतकऱ्याला सल्ला काय द्याल वा पिकाच्या संदर्भात, मातीच्या संदर्भात, उत्पादन खर्च कमी करण्यासंदर्भात काय आपल्या प्रेक्षकाला सल्ला द्याल?
आता इथून पुढं लेबर म्हणजे मजुरांचा खूप मोठा तुटवडा, म्हणजे जो तो आता बाहेर MIDC ह्याच्यात जायला, आणि मग लेबरसाठी कमी लेबरमध्ये कसं जास्त म्हणजे एखादं पीक तुम्हाला घेता येईल अशी निवड करा आणि वेगवेगळी पिकं घ्या. म्हणजे तुम्ही 4-4 5-5 एकराचा जो मोठा शेतकरी आहे ते घेऊ शकेल, परंतु आपलं जर क्षेत्र 2 आणि 4 एकर क्षेत्र जर असलं तर याच्यात वेगवेगळं. आता समजा मग मी पलीकडं अर्धा एकर लगेच फ्लावर केला होता, फ्लावरचे बाजार पडले, त्याच्यात काही वाटलं नाही, म्हणजे की ह्याचं उत्पन्न चालू आहे, म्हणून अशी वेगवेगळी पिकं एकात्मिक शेती केली, एका पिकावर अवलंबून राहण्यात पण काही हे नाही आहे.
बरोबर. एकात्मिक शेती करा, एका पिकावर जास्त विसंबून राहू नका. आणि मग उत्पादन खर्च कमी करण्यासाठी मजुरात सांगितलं तुम्ही, उत्पादन खर्च कमी करण्यासाठी काय करायला पाहिजे?
हां, मग उत्पादन खर्च हे म्हणजे मल्चिंगचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे.
हां,
त्यानंतर म्हणजे खुरपणीला मजूर मिळतच नाहीत आता, आणि जर अंतर तुम्ही जे जास्त ठेवलं तर छोटे छोटे ट्रॅक्टर्स त्याच्यातून चालू शकतात आणि जेणेकरून गवत वगैरे तणांचा बंदोबस्त होईल आणि तेच तण आपल्याच रानात गाडले आहे म्हणजे पुन्हा तो खत म्हणूनच त्याचा उपयोग होतो, सेंद्रिय खत.
खत म्हणून होईल, सेंद्रिय कर्बोड. आणि मग समजा फवारणीवरचा खर्च कमी व्हावा किंवा खतावरचा खर्च कमी व्हावा, त्यासाठी काय सांगाल?
त्याच्यासाठी मग आपण जे म्हणजे फॉस्फरिक ॲसिड वगैरे हे जे आहेत की जेणेकरून पिकाच्या अंगात पहिली ताकद, आणि जर पिकाच्या अंगात ताकद भरपूर असली, शेणखताचा जर जास्त वापर असला तर तुम्हाला कीड आणि रोग पण लवकर शिरकाव करणार नाहीत.
बरोबर.
आणि त्यानंतर आता सरांनी सांगितलं जे आम्ही नंतर वापरतो तर ते म्हणजे ट्रायकोडर्मा, पॅसिलोमायसिस सुडोमोनस, त्यानंतर बिवेरिया, मेटारायझम, त्याचा जर वापर केला तर तो कमी खर्चात होऊन जातो.
बिवेरी आहे, मॅट्रायझम आहे. मित्रांनो, आपण बेलसरेसारख्या ठिकाणी येऊन आपण टोमॅटोच्या ऐवजी आपण कारल्याचा केला होता, म्हणजे व्हिडिओ केलेला आहे. त्याच्या मागचं कारण होतं की आम्हाला गरुड साहेबाकडून काही बारकावे माहीत व्हावेत आणि एखाद्या फार लोक कारलं लावत नाहीत तरीसुद्धा आपलं पीक कव्हर व्हावं आणि पीक आपण जर व्हिडिओमध्ये घेतलं त्यासोबत आपण लिंक देतो आणि मग त्याचं कारल्याचं उत्पादन तंत्रज्ञान आपल्यापर्यंत पोहोचावं, एवढ्यासाठी हा सगळा प्रयत्न होता.
20 गुंठ्यात 4 महिन्यात 1.5-1 लाख रुपये म्हणजे चांगले पैसे होत आहेत. आणि त्यामुळं वेगळ्या पद्धतीने शेती करावी, माहिती घेऊन शेती करावी. शेतीतले कीटकनाशक, बुरशीनाशक, कीड, रोग, माती ह्याचे बारकावे शेतकऱ्यांनी समजून घेतलं तर नक्कीच खर्च कमी होईल. आज आम्हाला संभाजीराव गरुड साहेबांनी वेळ दिला ज्ञाना शेतीला आणि आपल्याशी चर्चा केली, त्याबद्दल मी ज्ञाना शेतीच्या वतीनं आपलं धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
आपण इथं थांबू. धन्यवाद.
धन्यवाद.